गुणाची गुणवान, गुणाची गुणवान अशी पत्नी भिमाची. जयंती आहे ग आज माझ्या रमाची. गुणाची गुणवान, गुणाची गुणवान अशी पत्नी भिमाची. जयंती आहे ग आज माझ्या रमाची. जयंती आहे ग आज माझ्या रमाची. सन अठराशे अठ्ठ्याण्णव साली भिकू धोत्रेला ही कन्या झाली. सन अठराशे अठ्ठ्याण्णव साली भिकू धोत्रेला ही कन्या झाली. गरिबीत होती चका काम माझी, गरिबीत होती चका काम माझी. जयंती आहे ग आज माझ्या रमाची. जयंती आहे ग आज माझ्या रमाची. रामजी बाबाची होऊन सुन, पती सेवा नित्य राहून. रामजी बाबाची सु होऊन सुन, पती सेवा नित्य राहून. शिलवानाशी गुणवान प्रेमळ मनाची. शिलवानाशी गुणवान प्रेमळ मनाची. जयंती आहे ग आज माझ्या रमाची. जयंती आहे ग आज माझ्या रमाची. आदर्श घ्यावा रमाबाईचा, दीनजनाच्या त्या आईचा. आदर्श घ्यावा रमाबाईचा, दीनजनाच्या त्या आईचा. नित्य करावी उभाळी सेवा ती धम्माची. नित्य करावी उभाळी सेवा ती धम्माची. जयंती आहे ग आज माझ्या रमाची. जयंती आहे ग आज माझ्या रमाची. गुणाची गुणवानाशी पत्नी भिमाची. गुणाची गुणवानाशी पत्नी भिमाची. जयंती आहे ग आज माझ्या रमाची. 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 जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.